हा, मी जात्यावरची गाणी म्हणून दाखवते, ऐका. सकाळ उठताच न तोंड पाहिलं, सकाळ उठताच न तोंड पाहिलं, तोंड पाहिलं गाईचं न तोंड पाहिलं, तोंड पाहिलं गाईचं न तोंड पाहिलं, तोंड पाहिलं गाईचं न मंग तुळशी, मंग तुळशी बाईचं न मंग तुळशी, मंग तुळशी बाईचं न मंग तुळशी. सकाळ उठताच न मला कशाचा, मला कशाचा लाभ झाला न मला कशाचा. सकाळ उठताच न मला कशाचा, मला कशाचा लाभ झाला न मला कशाचा, मला कशाचा लाभ झाला न मला कशाचा. आणि ही का तुळशीच्या वाट्यावरील करंडा कुंकाचा, ही का तुळशीच्या वाट्यावरील करंडा कुंकाचा, करंड कुंकाचा सापडाला न करंड कुंकाचा, करंड कुंकाचा सापडाला न करंड कुंकाचा. ही का सक दिवस दिवस उगवला माझ्या चौकटी, ही का दिवस उगवला माझ्या चौकबी, माझ्या चौकबीटीच्या कोणी माझ्या चौकबी, माझ्या चौकबीटीच्या कोणी माझ्या चौकबी, माझ्या चौकबीटीच्या कोणी हात जोडील, हात जोडील म्याग दोन्ही हात जोडील, हात जोडील म्याग दोन्ही हात जोडील. एका दिवस उगवला न उगवताच, उगवताच देखील न उगवताच, उगवताच देखील न वर गुलाल, उगवताच देखील न वर गुलाल, वर गुलाल फिकील न वर गुलाल, वर गुलाल फिकील न वर गुलाल, वर गुलाल फिकील न वर गुलाल. सकाळ उठताच नादी रामाच्या, रामाया म्हणू राम माझ्या तोंडाला, माझ्या तोंडाला इति गोडील माझ्या तोंडाला.
राम या म्हणू रामन माझ्या तोंडाला, माझ्या तोंडाला इती गोडीन माझ्या तोंडाला, माझ्या तोंडाला इती गोडीन राम साखर, राम साखबीरची पुडीन राम साखबीर, राम साखबीरची पुडी राम साखबीर, राम साखबीरची पुडीन राम साखरी. सकाळ उठताच नादी रामाच्या, सकाळ उठताच नादी रामाच्या, आदी रामाच्या जाती वाड्या आदी रामाच्या, आदी रामाच्या जाती वाड्या आदी रामाच्या. राम साखबीराचा पुडण राम साखबीर, राम साखबीराचा पुडण राम साखर, राम साखबीराचा पुडण राम साखबीर. लाडक्या लेकीला लाडा जोकत, लाडक्या लेकीला लाडा जोकत, लाडा जोकत काम सांगण लाडा जोकत, लाडा जोकत काम सांगण लाडा जोकत. पिकताण्या कमईनेला, पिकताण्या कमईनाला देव पूजेला, देव पूजेला पाणी मागण देव पूजेला, देव पूजेला पाणी मागण देव पूजेला. कुण्या पापी बिनीची दिष्टन मीठ मवऱ्या, कुण्या पापी बिनीची दिष्टन मीठ मवऱ्या, कुण्या पापी बिनीची दिष्टन मीठ मवऱ्या, मीठ मवऱ्या गिनीला न मीठ मवऱ्या, मीठ मवऱ्या गिनीला न मीठ मवऱ्या, मीठ मवऱ्या गिनीला न मीठ मवऱ्या. एका तान्या कामईनेला न दिष्ट झालिया, एका तान्या कामईनाला न दिष्ट झालिया, एका तान्या कामईनाला न दिष्ट झालिया, दिष्ट झालिया नागिनीला न दिष्ट झालिया, दिष्ट झालिया नागिनीला न दिष्ट झालिया, दिष्ट झालिया नागिनीला न दिष्ट झालिया.
एका कुण्या पापी विणेची दिष्ट, कुण्या पापी विणेची दिष्टन मीठ मवऱ्या, कुण्या पापी विणेची दिष्टन मीठ मवऱ्या, मीठ मवऱ्या मिरच्या नाऊन मीठ मवऱ्या, मीठ मवऱ्या मिरच्या नाऊन मीठ मवऱ्या, मीठ मवऱ्या मिरच्या नाऊन मीठ मवऱ्या. बाळ माझा का तरव पुणे तन माझा सुकला, बाळ माझा का तरव पुणे माझा सुकला, माझा सुकला शेत गाऊन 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 माझा सुकला. एका माया बिराला गेली न साया पुशी त्या, सया पुशी त्या काय कायन सया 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 पुशी त्या. सयाला सांगू किती न बंधू परास, सयाला सांगू किती न बंधू परास, बंधू परास बाचलाईन बंधू परास, बंधू परास बाचलाई बंधू परास, बंधू परास बाचलाईन बंधू परास. एका बावज गुजारीचन पाया पडण, एका बावज गुजारीचन पाया पडण, पाया पडण चांगईलन पाया पडण, एका बावज गुजारीचन पाया पडण, पाया पडण चांगईलन पाया पडण, पाया पडण चांगईलन पाया पडण.
पाया पडन चांगईल पाया पडन. ही का हळदी कुंकवान माझा जोडव, ही का हळदी कुंकवान माझा जोडव, माझं जोडव रंगाईल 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 माझा जोडव. ही का भरिल्या बाजारात कुंकू धड्यान, ही का भरिल्या बाजारात कुंकू धड्यान, कुंकू धड्यान येत लाईन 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 वाटा मागती, तिका भाव जगू जाईरीन वाटा मागती, वाटा मागती भाव जाईन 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 वाटा मागती. धन्यवाद. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा.